पंतप्रधान नरेंद्र मोदी सेमिकॉन इंडिया परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गोलमेज परिषदेत आज सहभागी होणार. गुंतवणुकीसह इतर मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग तीन दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत दाखल. राष्ट्रपती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत करणार चर्चा. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली जीएसटी परिषदेची छप्पन्नावी बैठक आजपासून नवी दिल्लीत. वस्तू आणि सेवा करात अत्याधुनिक सुधारणा करण्यावर चर्चा अपेक्षित. जात प्रमाणपत्रासाठी हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यासह इतर मागण्यांचा शासन आदेश जारी. मनोज जरांगे यांचं उपोषण मागे. मराठा कुणबी विषयक शासन आदेश काढण्यासाठी जरांगे यांची सरकारला दोन महिन्यांची मुदत. इतर मागण्या मान्य केल्याबद्दल सरकारचे मानले आभार. सरसकट आरक्षण देणं शक्य नाही हे शासनाचं म्हणणं आंदोलनकर्त्यांनी समजून घेतल्यामुळे तोडगा निघू शकला. जी आरमुळे खऱ्या लाभार्थींनाच आरक्षण मिळेल, मुख्यमंत्री. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत जे सिन्नर एल मुसेटी यांची उपांत्यपूर्व फेरीत तर कार्लोस अल्कराजची उपांत्य फेरीत धडक. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण.